Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी पालघर दौऱ्यावर आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणादरम्यान पाच मिनिटात दोनदा लाईट गेली. वीज पुरवठा खंडित झाल्याने मुख्यमंत्र्यांचे भाषण पाच मिनिटांमध्ये दोनदा लाईट येणे थांबवलं. या महायुतीच्या प्रचार सभेसाठी मुख्यमंत्री आज मनोरच्या सायलेंट रिसॉर्ट येथे थांबले होते. मुख्यमंत्री म्हणाले, पालघर हा आपला बालेकिल्ला आहे. बाळासाहेब दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, तो आपला कायम राहिला पाहिजे. राहुल गांधींचे लॉन्चिंग होत नाही, पन्नास वर्षापासून लॉन्चिंग सुरू आहे. राहुल गांधी पाकिस्तानची भाषा बोलतात, आता उबाठा त्यांच्यासोबत आहे. मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसला जवळ केलं. बाळासाहेब असते तर यांना जोड्याने मारले असते. कोण खरं कोण खोटं हे मोदींनी सांगितलं आहे, हे मला पण माहिती आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुंबई पोलिसांनी राजस्थानमधील औषध निर्मितीच्या कंपनीचा भांडाफोड केलेला आहे. मेफेड्रोन आणि इतर औषध बनवण्यासाठी वापरल्या जाणारे रसायन देखील जप्त करण्यात आलं आहे. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची रक्कम एकशे चार कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबई पोलिसांनी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये अंमली औषधाचा भांडाफोड करत तीन जणांना अटक केली होती. पोलिसांना यावेळी केलेल्या चौकशीत जोधपूरमध्ये चालविल्या जाणाऱ्या औषधाच्या कंपनीची माहिती मिळत होती. पोलिसांनी या कंपनीचा भांडाफोड करत मालक हुकुमराम चौधरी यांना अटक केली आहे. भर रस्त्यात महिलांची चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत चेन स्नॅचरला मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. प्रभार सिंग उर्फ मदन सिंग जुनी असे या चोरट्याचे नाव आहे. तो टिटवाळा गणेशवाडी परिसरात राहतो. प्रभातने चेन स्नॅचिंग करण्यासाठी वाशिंग येथून बाईक चोरी केली होती. यानंतर प्रभातने कल्याण डोंबिवली विरार भागात चेन स्नॅचिंगचा धडाका लावला होता. डोंबिवलीमध्ये चाललेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात मानपाडा पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे ओळख पटवून सापळा रचत प्रभातला बेड्या ठोकल्या आहेत. सराईत गुन्हेगार असलेला प्रभात दोन वर्षापूर्वी हत्येच्या गुन्ह्यात जामीनवर जेलमधून बाहेर आला. यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग सुरू केली होती. लोकसभा निवडणुकीचे चौथ्या टप्प्याचे मतदान आज होत आहे. चौथ्या टप्प्यामध्ये रावेर लोकसभा मतदारसंघाचाही सहभाग आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामधील चोपडा विधानसभा मतदारसंघात मतदान करण्यासाठी नागरिक रांगेत उभे आहेत. यावेळी चोपड्यातील तृतीयपंथी भुर्जन यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला व सर्वांना मतदान करण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं आहे.
ज्या दिवसापासून आम्ही पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून उबाठाच्या तंबूत भीती पसरली आहे, त्यामुळे जुने काहीतरी काढण्याचं सुरू आहे. राऊतांना उबाठा संपविण्याची सुपारी शरद पवारांनीच दिली असा पलटवार मनसे नेते संदीप देशपांडे यांनी संजय राऊतांवर केला आहे. संदीप देशपांडे म्हणाले की संजय राऊतांच्या जुन्या गोष्टी काढल्या तर पळता भुई थोडी होईल, जुन्या गोष्टी काढल्या तर संजय राऊतांच्या पार्श्वभागाला पाय लावून पळायला लागेल अशी त्यांची परिस्थिती होईल. सुपारी जर गळ्यात अडकली तर गिळताही येणार नाही, बाहेरही काढता येणार नाही, त्यामुळे सांभाळून बोला. जुन्या गोष्टी सगळ्यांच्याच काढल्या तर कुणालाच तोंड दाखवायची जागा राहणार नाही. राजकीय आरोप प्रत्यारोप होतच राहतात, पण त्या पद्धतीने सत्तेसाठी संजय राऊत इथूनच तिकडे उड्या मारतात, शरद पवारांच्या मांडीवर बसतात, त्याला सुपारी घेणे म्हणतात. राऊतांना उबाठा संपवण्याची सुपारी शरद पवारांनीच दिली, ते कायम राऊत व्यवस्थितपणे करतायत असा टोला यांनी लगावला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अकोल्यात पोलिसांच्या मारहाणीत झालेल्या एका संशयित आरोपीचा मृत्यू प्रकरण अकोला पोलिसांनी तब्बल अडीच महिन्यापासून जास्त काळ दडपून ठेवलेलं होतं. या प्रकरणात आणखी मोठी अपडेट समोर येत असून अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार तपन कोल्हेंच्या बदलीनंतर आता not reachable असलेल्या तब्बल पाच पोलिसांवर बदलीची कारवाई करण्यात आली आहे. ठाणेदार कोल्हे यांनी शनिवारी पोलीस नियंत्रण कक्षाला बदली करण्यात आली आहे, तर या पाच पोलीस कर्मचाऱ्यांची पोलीस मुख्यालयात बदली करण्यात आली आहे. पुणे, शिरूर, मावळ या तिन्ही लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदानाच्या दोन तासांच्या तिसऱ्या टप्प्यात सर्वाधिक मतदान मावळमध्ये सत्तावीस पूर्णांक चौदा टक्के इतके झाले आहे. पुण्यात सव्वीस पूर्णांक अठ्ठेचाळीस तर सर्वात कमी मतदान शिरूर लोकसभा मतदारसंघात वीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतके झाले आहे. विधानसभा मतदारसंघांनी विचार केल्यास शहरी भागात अजूनही मतदारांच्या रांगा दिसून येत असून ग्रामीण लोकसंख्या असलेल्या विधानसभा मतदारसंघात मतदानाचा जोर ओसरला आहे. मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यात अर्थात अकरा ते एक या वेळेत शहरी भागात अनेक मतदान केंद्र मतदारांच्या रांगा दिसून आल्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडली असली तर राजकीय वादंग कायम असल्याचं चित्र आहे. कारण आज महाविकास आघाडीचे उमेदवार सुप्रिया सुळे यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खांबिया यांना सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत बारामतीतील ईव्हीएम जिथं ठेवण्यात आलेला आहे त्या स्ट्रॉंगरूमचे सीसीटीव्ही कॅमेरे पंचेचाळीस मिनिटे बंद होते असा आरोप केला आहे. त्यानंतर सुळे यांनी यावरून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर निशाणा साधला आहे.
मुख्यमंत्री ज्या प्रकारे राज्यभरात काम करतायत त्यातून अनेकांना पोटदुखी झाली आहे. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांना मिळणारा प्रतिसाद पाहता त्यातून आता ही जागा आपल्याकडून जाते हे लक्षात आल्यानंतर संजय राऊतांनी आरोप करणं सुरू केलं आहे, असा टोला शिवसेना नेते उदय सामंत यांनी खासदार संजय राऊत यांना लगावला आहे. नाशिक येथे पत्रकारांशी बोलताना उदय सामंत म्हणाले की नाशिकमध्ये उद्योजकांनी व्यापारी बैठक होती, ज्या आघाडीला प्रतिसाद मिळत नाही ना त्या नेत्यांना आरोप करण्याचे दुर्बुद्धी सुचते. काही जण स्वतः पाच ते दहा हजार इतरांना देतात, त्याचे शूटिंग करायचे, ते पैसे महायुती वाटते असं करायचे. पराभव समोर दिसायला लागला तर त्यांचे खापर कुणावर तरी फोडायचे हे आरोपातून दिसले. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांसह आम्हा सगळ्यांना बदनाम करणे हा एकमेव कार्यक्रम काहींचा धंदा आहे. या निवडणुकीनंतर ते सर्व राजकीय नेस्तनाबूत होणार आहेत, याची चिंता करण्याचं कारण नाही असं त्यांनी म्हटलं आहे. इंडिया आघाडीचे सरकार स्थापन होताच मराठीला अभिजात भारतीय भाषेचा दर्जा दिला जाईल हे वचन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस देत असल्याची घोषणा काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी केली आहे. जयराम रमेश यांनी ट्विट करून मराठी भाषेसाठी काँग्रेसकडून करण्यात आलेल्या प्रयत्नाकडे तसंच आतापर्यंत काँग्रेसकडून कोणत्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला याची माहिती दिली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.